नमस्कार, आज आपण गिरवी येथील रवी नाळे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तासगणेशचा हा प्लॉट आहे. आर्ली छाटणीमधला हा प्लॉट आपल्याला दिसून येतोय. आज त्या प्लॉटचं हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे. रवी नाळेबरोबर आपले प्रगतशील शेतकरी निलेश नाळे, त्याचबरोबर अरविंद मन्ने मास्तर हे सुद्धा आपल्याला इथं प्लॉटमध्ये उपस्थित आहेत. साधारण आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण आर्ले असेल, लेट असेल, ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला हार्वेस्टिंग हे चांगलं होणं आणि गोड द्राक्षाची सुरुवात होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्या कष्टातून किंवा ज्या प्रतिकूल वातावरणातून आपण द्राक्ष तयार केली तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की पावसाळी परिस्थिती असेल, क्रॅकिंग असेल, फ्लावरिंगमधली गळकूज असेल, डावणे असेल, भुरे असेल किंवा करपा असेल, ह्या सगळ्या रोगांना मात देत आपण शेवट हंगामाची चांगल्या पद्धतीने करतोय. रेटसुद्धा चांगल्या पद्धतीने ऐंशी प्लस रेट त्यांनी प्रति किलोला घेतलेले आहेत. आणि ह्या हंगामामध्ये कामाची सुरुवात करत असताना जर हार्वेस्टिंग आपण पाठीमागे जाऊन जर बघितलं तर शंभर टक्के हार्वेस्टिंग हे त्या ठिकाणी होतं. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की चालू वर्षीच्या हंगामामध्ये बंच लोड आणि प्रॉपर मण्यावरती काम, बंचवरती काम जर केलं तर शुगर असेल, साईज असेल, हे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी आलेली दिसून येते. आपण जर साईजच्या बाबतीमध्ये बघायचं झालं तर ताजगणेश व्हरायटीमध्ये सेमी इलॉंगेशन आपण ज्याला म्हणू शकतो, लांबी प्लस फुगवण ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला या ठिकाणी बघता येऊ शकतात. आणि या फुगवणीमध्ये जर आपण बघितलं तर सरासरी आपण जर बघितलं तर सोळा सतरा प्लस ह्या लांब व्हरायटीमध्ये सुद्धा आपल्याला साईज या ठिकाणी दिसून येऊ शकते. सतरा प्लस असेल किंवा पंधरा ते सोळा ही साईज आपल्याला या ठिकाणी दिसून येऊ शकते. तर ह्या दोन्ही गोष्टी आणि त्याबरोबरच आपण जर ह्यातली शुगर जर बघितली, कुठल्याही मण्याची आपण तळातल्या मण्याची जरी शुगर आपण कट करून गर जरी बघितला तरी आपल्याला गर लक्षात येऊ शकतो. आणि शुगर जर आपण ह्यातली टेस्ट करायची म्हणली तर ह्या शुगरच्या बाबतीमध्ये आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून प्रत्येकांना एक सांगत असतो की शुगर ही कमीत कमी सोळा सतरा प्लस शुगर असताना जर आपण द्राक्ष दिली तर शंभर टक्के आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करता येऊ शकतं. साधारण आजची शुगर जर आपण बघितली, एकशे पंधरा दिवसांनी प्लॉटचं हार्वेस्टिंग चालू आहे आणि एकशे पंधरा दिवसाला प्लॉटच्या हार्वेस्टिंगमध्ये जर शुगर बघितली तर अठरा प्लस शुगर ह्या प्लॉटच्या आपल्याला दिसून येऊ शकते. जिथं आपण तळातला मणी असेल तो सुद्धा आपण गोड म्हणून खाऊ शकतो. म्हणजे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की गोड द्राक्ष खाल्ली पाहिजेत, त्या दृष्टीने आपण या प्लॉटमध्ये, चालू प्लॉटमध्ये सुद्धा आपण द्राक्ष खाऊ शकतो.